संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या माहिम विधानसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल समोर आलाय. संपूर्ण मुंबईमध्ये फक्त माहिम मतदारसंघात सर्वात जास्त मतदान झाले. एवढंच नाही तर 2019 पेक्षा जास्त यावेळी झाले. 2019ला 52% मतदान झालं होतं, तर आता 2024ला 58% मतदान झाले. एक्झिट पोलनुसार या तिरंगी लढतीत सगळ्यांना धक्का देणारा निकाल लागणार आहे. शिंदे गटाने उमेदवार उभा केल्याने त्याचा फटका मनसेला बसलाय आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे महेश सावंत चुरशीच्या लढतीत विजयी होतील. एक्झिट पोलनुसार ठाकरे गटाचे महेश सावंत यांना 36% मतं मिळतील, तर मनसेचे उमेदवार राजपुत्र अमित ठाकरे यांना 34% मतं मिळतील आणि शिंदे गटाचे सदा सरवणकर हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, त्यांना 27% मतं मिळतील. महेश सावंत यांचा विजय हा राज ठाकरेंना आजपर्यंतचा सर्वात मोठा धक्का असेल. मनसेचा उमेदवार जिंकला तर तो थेट भाजपला पाठिंबा देणार असं राज ठाकरे यांनी जाहीर केल्यामुळं मनसेला भाजप विरोधी मतं भेटली नाही आणि शिंदे गटाने उमेदवार उभा केल्यामुळे भाजपच्या मतांमध्ये फूट पडली, त्याचा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला झाला. राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा देण्याची घाई केल्यामुळे त्यांच्या उमेदवारांना पराभवाचं तोंड पाहावं लागणार.